Geo Marathi, ते धडक ते धडक.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा आभाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.
कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील प्रामाणिक व्यक्तिमत्व मनन कन्स्ट्रक्शन सांगली तसेच नेहा कन्स्ट्रक्शन विटाचे सर्वेसर्वा, सुप्रसिद्ध युवा उद्योजक आणि आमचे मार्गदर्शक माननीय सुधीर बाबर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रशांत भैया पाटील आणि समस्त मित्रपरिवार, विटा.
अर्जुन है तू, ये तेरा कुरुक्षेत्र है, तेरा कर्म ही शस्त्र है, रुकना नहीं, बढ़ता चल, बढ़ता चल. अर्जुन है तू, ये
मनन कन्स्ट्रक्शन सांगली तसेच नेहा कन्स्ट्रक्शन विटाचे सर्वेसर्वा, सुप्रसिद्ध युवा उद्योजक माननीय सुधीर बाबर साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक विश्वजितेश फाउंडेशन, सांगली जिल्हा. स्वप्ने उराशी बाळगून आयुष्याच्या वाटेवरून प्रवास सुरू झाला. आयुष्याच्या वाटेवरून पुढे जात असताना पावलोपावली अडचणी आणि संकटांनी ताकद दाखवण्यास सुरुवात केली. परंतु हातावरील रेषेत भाग्य न शोधता कपाळावरील घाम, कल्पक बुद्धिमत्ता आणि आपल्या मनगटातील ताकदीच्या जोरावर वेदनांना फुंकर मारत विजयाचा झेंडा ज्यांनी रोवला, अशा युवा उद्योजक सुधीर बाबर साहेब यांचा उद्या 4 डिसेंबर रोजी वाढदिवस. खाजगी नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करून आपल्या व्यवसायाला मोठ्या उंचीवर पोहोचवत जिल्ह्यातील कन्स्ट्रक्शन व्यवसायात ज्यांनी आपला दबदबा निर्माण केला, तेच हे सुधीर दादासाहेब बाबर.
बाबर साहेब हे विट्याचे जावई असून आपल्या कार्यकर्तृत्वामुळे ते परिसरात सर्वांच्या परिचयाचे आहेत. परंतु प्रसिद्धीपासून चार हात लांब असणाऱ्या बाबर साहेबांचा संघर्ष मात्र काही थोडक्या लोकांनाच माहीत आहे. त्यामुळे विट्यासारख्या शहरातून भरारी घेऊन आपल्या कार्यकर्तृत्वाची चुणूक दाखवणाऱ्या सुधीर बाबर साहेबांच्या कार्याचा जिओ मराठीने घेतलेला हा छोटासा आढावा. सुधीर बाबर साहेबांचे मूळ गाव खानापूर तालुक्यातील वलखड. वडील दादासाहेब हे उत्कृष्ट गलाई व्यावसायिक, उच्च शिक्षित आणि उच्च विचारसरणी जोपासणाऱ्या वडिलांनी सुधीर बाबर यांना जे संस्कार दिले त्याचा प्रत्यय सुधीर बाबर यांची यशोगाथा पाहिल्यावर नक्कीच आल्याशिवाय राहत नाही. वडिलांच्या गलाई व्यवसायामुळे सुधीर बाबर यांचे 10वीपर्यंत शिक्षण अहमदाबाद येथे झाले. 11वी आणि 12वी सायन्स करून बाबर साहेबांनी वारणा कॉलेजमधून BEची डिग्री घेतली. शालेय आणि कॉलेज वयात अभ्यासू आणि धाडसी स्वभावाचे असणारे बाबर साहेब संघर्षाला कधीही डगमगले नाहीत. तर आपल्या शिक्षणानंतर मिळालेल्या खाजगी नोकरीला 1.5च वर्षात बाबर साहेबांनी रामराम ठोकत व्यवसाय क्षेत्रात येण्याचा धाडसी निर्णय घेतला. 2005 साली बाबर साहेबांचे मावस भाऊ डॉक्टर रामचंद्र नलवडे आणि त्यांच्या पत्नी वृषाली नलवडे यांच्याकडून बाबर साहेबांना प्रेरणा मिळाली. यानंतर सुधीर बाबर साहेब व्यवसाय क्षेत्रात उतरले. कन्स्ट्रक्शन व्यवसायात उतरलेल्या बाबर साहेबांची पत्र्याच्या घरापासून कामाची झालेली सुरुवात अगदी कमी दिवसात बंगल्यांच्या कामात परिवर्तित झाली. विटा परिसरात 350हून अधिक बंगले व लहान प्रोजेक्ट बाबर साहेबांनी अगदी 7 वर्षात पूर्ण करीत एक मोठा टप्पा गतीने पूर्ण केला. दरम्यानच्या काळात विट्यातील ज्येष्ठ नेते कृष्णात अण्णा गायकवाड यांची कन्या वर्षा गायकवाड यांच्याशी सुधीर बाबर यांचा विवाह झाला आणि बाबर साहेबांच्या आजच्या या मोठ्या यशात स्वतः BSc आणि इंटिरियर डिझायनर असणाऱ्या पत्नी वर्षा बाबर यांची साथ देखील तितकीच महत्त्वाची आहे. सुरुवातीच्या काळात 12,000 स्क्वेअर फूटच्या मनमंदिर हॉस्पिटलच्या कामाने बाबर साहेबांनी विटा परिसरात लक्षवेधी कामगिरी करत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी बाबर साहेब यांचा कार्यालयीन स्टाफ 10 जणांचा तर साईट स्टाफ 100 लोकांच्या आसपास होता. यानंतर 2012च्या दरम्यान हुशार आणि तज्ज्ञ असणारे कॉलेजचे वर्गमित्र सागर वडगावे बाबर साहेबांच्या घरी आले. यावेळी सुधीर बाबर यांचे वडील दादासाहेब बाबर यांनी एखाद्या रत्नपारखीप्रमाणे सागर साहेबांची जणू पारख केली.
तर उच्चशिक्षित माणूस जर मनाने मोठा असेल तर क्रांती घडू शकते असे सांगत मित्र सागर वडगावे यांच्यासोबत तू काम कर, तुम्ही दोघेही यशस्वी व्हाल असा विश्वास बाबर साहेबांना वडिलांनी दिला. वडिलांच्या आशीर्वादाने या दोन्ही मित्रांनी कन्स्ट्रक्शन व्यवसायात ताकद उभी केली. परंतु काही महिन्यातच बाबर साहेबांचे वडील स्वर्गवासी झाले. पितृशोक झाल्यानंतर बाबर साहेबांनी या कठीण प्रसंगातून बाहेर येऊन पुन्हा जोमाने आपल्या ध्येयाकडे वाटचाल केली. परंतु वडिलांनी दाखवलेला मार्ग आणि सांगितलेली प्रत्येक गोष्ट आज सत्यात उतरत असून बाबर साहेबांना देखील त्याचा पदोपदी प्रत्यय येत आहे. दरम्यानच्या अडचणीच्या काळात पत्नीसह कुटुंबियांची मोलाची साथ मिळाल्याने सुधीर बाबर यांनी आपल्या अडचणींना पायाखाली घेत नव्या जोमाने पुन्हा भरारी घेतली आणि बघता बघता या दोन्ही मित्रांची जोडी व्यवसायात यशस्वी नव्हे तर सुपरहिट झाली. दोन्ही मित्रांनी आता मनन ग्रुपच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शन व्यवसायात दमदार पाऊल टाकले. मनन ग्रुपच्या माध्यमातून सागर वडगावे आणि सुधीर बाबर यांनी आटपाडी येथील जिनिंग आणि ऑइल मिल या कामातून शुभारंभ केला. त्यानंतर कोल्हापूर येथील एल्कॉम इंटरनॅशनल या इलेक्ट्रॉनिक्स पार्ट बनवणाऱ्या कंपनीचे काम देखील या दोघांनी यशस्वीपणे पूर्ण करून पर जिल्ह्यात देखील आपल्या कार्याची छाप सोडली. बघता बघता बाबर साहेबांना विट्यातून देखील मोठा प्रतिसाद मिळू लागला. विट्यातील हॉस्पिटलसह बंगल्यांची कामे जोमाने सुरू झाली. तर दुसरीकडे मनन ग्रुपमध्ये असणाऱ्या पाचही फर्ममध्ये जबाबदारीनुसार बाबर साहेबांनी आपले विशेष योगदान दिले. तर पुणे, कोल्हापूर, सांगलीसह अन्य जिल्ह्यात मनन ग्रुपच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या प्रकल्पात बाबर साहेबांचे विशेष लक्ष आहे. 17 वर्षातच 5 कंपन्यांच्या माध्यमातून विविध क्षेत्रात कन्स्ट्रक्शन आणि रचनात्मक काम करीत आपल्या कार्याचा डोलारा उभा करणाऱ्या दोघा मित्रांनी माणूस आणि पैसे दोन्ही महत्त्वाचे असतात असे सांगून नफ्याबरोबर माणुसकीला महत्त्व दिले. सध्या मनन कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून शेकडो कोटींची कामे सुरू आहेत. त्यानुसार विटा बसस्थानक, खानापूर बसस्थानक, आटपाडी बसस्थानक, मिरज बसस्थानक यासह सांगली सिव्हिल हॉस्पिटल, प्रशासकीय इमारत कोल्हापूर तसेच सिंचन योजनांसह असंख्य प्रकल्प सुरू आहेत. तर Shivpratap gold tower Vita, silver oak building Sangli, Pandharpur बसस्थानक यासह असंख्य मोठे प्रकल्प मननच्या माध्यमातून पूर्ण झाले आहेत. या कार्याची दखल घेत व्यावसायिक क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या बाबर साहेबांना राष्ट्रमाता जिजाऊ उद्योजक 2022 हा मानाचा पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला. तर सांगली येथील मानाचा समजला जाणाऱ्या जिजाऊ आदर्श उद्योजक पुरस्काराने देखील बाबर साहेबांना गौरवण्यात आले.
आपल्या व्यावसायिक आयुष्यासोबत बाबर साहेब हे सामाजिक कार्यात देखील तितकेच अग्रेसर असल्याचे पाहायला मिळतात. विटा रोटरी क्लबचे अध्यक्ष म्हणूनही बाबर साहेबांनी विशेष योगदान दिले आहे. तर अनेक छोट्या मोठ्या संघटनांच्या माध्यमातून बाबर साहेब सामाजिक कार्यात योगदान देत असतात. एकूणच उद्योग क्षेत्रात दबदबा निर्माण करणाऱ्या आणि सामाजिक कार्यात देखील तितक्याच आत्मीयतेने अग्रभागी राहणाऱ्या तसेच कन्स्ट्रक्शन व्यवसायात प्रामाणिक राहून विटा शहराची मान उंचवणारे सुधीर बाबर साहेब यांचा उद्या 4 डिसेंबर रोजी वाढदिवस. Plotting, building, construction, development, infrastructure, crusher अशा असंख्य क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाची चमक दाखवणाऱ्या अष्टपैलू व्यक्तिमत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.